विश्वाचा विश्राम रे.
करून दिली. निद्राधीन असणारा आमचा देह आम्ही आमच्या स्वाधीन करून घेतला आणि पावलं वळलीत ती श्रीराम मंदिराच्या ठिकाणी. प्रभू श्रीराम यांच्या सगुण सावळ्या मूर्तीचं दर्शन आम्ही घेतलं. पूजा अर्चना करून प्रभू श्रीराम यांच्या सगुण सावळ्या मूर्तीचा आम्ही पुष्पहार अर्पण केला आणि पुनश्च आमची पावलं वळलीत ती या काशीच्या राज दरबारी. काशीच्या राज दरबारी राजा वीरसिंह पुनश्च लगबगीने काल असेल तर रामस्तुती ऐकण्यासाठी, आणि ती कुणाकरवी असेल तर या आमच्या राज्याच्या ठिकाणी कबीर महाराज म्हणे रामस्तुती गातात आणि तीच ऐकण्याची जिज्ञासा आमच्या अंतरंगी वावरू लागली आणि म्हणूनच कबीर यांना आम्ही काशीच्या राज दरबारी पाचारण केलं. मार्ग प्रतीक्षा आहे ती कबीर यांची, कबीर यांची.
राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम, राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम, राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम.
कबीर महाराज, या काशीच्या राज दरबारी आपलं स्वागत आहे.
कबीराचा प्रणाम स्वीकार करावा.
शुभम भवतु कल्याणमस्तु.
राजे, तुमच्या या दरबारी आम्हाला का बरं बोलविला?
हा एकच आपल्या मुखातून रामस्तुती ऐकावी आणि म्हणूनच या काशीच्या राजदरबारी आम्ही आपणास पाचारण केलंय.
श्रीराम. परम भाग्य माझं, जे नाम सददी आमच्या मुखी आहे ते राम नाम तुमच्या या भरल्या राज दरबारी आम्ही घ्यावं, ही जर का तुमची इच्छा असेल कबीर तुमच्या इच्छेची पूर्तता करेल.
हा निश्चितच. हा होय ना, मग आसनी विराजित व्हा आणि रामस्तुतीला प्रारंभ करा.
श्रीराम
तीच ऐकण्याची जिज्ञासा आमच्या मनी आहे.
श्रीराम. माझा राम या विश्वाचा विश्राम आहे. माझा राम या चराचरात व्यापून उरलाय. भक्त हो, राम नाम प्रत्येकाला मुखी घ्या आणि आपल्या जीवनाचं सोनं करून घ्या. माझा राम विश्वाचा विश्राम, माझा स्वामी तुम्हा सर्वांचं कल्याण करे, कल्याण करे, कल्याण करे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, आनंदाचे धाम त्याचे गाऊ वाचे नाम रे, आनंदाचे धाम त्याचे गाऊ वाचे.
नाम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, आनंदाचे धाम त्याचे गावू वाचे नाम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, आनंदाचे धाम त्याचे गावू वाचे नाम रे.
विश्वाचा विश्राम रे,
शिवाचा आराम रे, शिवाचा आराम रे, भक्त पूर्ण काम रे, शिवाचा आराम रे. श्रीराम श्रीराम. शिवाचा आराम रे, शिवाचा आराम रे, भक्त पूर्ण काम रे, मुक्त योगी जनगाती, मुक्त योगी जनगाती, मुक्त योगी जनगाती, तयासी निष्काम रे. मुक्त योगी जनगाती, मुक्त योगी जनगाती, मुक्त योगी जनगाती, तयासी निष्काम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, आनंदाचे धाम त्याचे गावू वाचे नाम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, आनंदाचे धाम त्याचे गावू वाचे नाम रे.
विश्वाचा विश्राम रे,
मिथ्या ते अनेक रे, सत्य राम एक रे, राम एक सत्य हो. मिथ्या दे अनेक रे, मिथ्या दे अनेक रे, मिथ्या दे अनेक रे, सत्य राम एक रे. विष्णू कृष्ण जगन्नाथ, विष्णू कृष्ण जगन्नाथ, विष्णू कृष्ण जगन्नाथ, करी हा विवेक रे. विष्णू कृष्ण जगन्नाथ, विष्णू कृष्ण जगन्नाथ, विष्णू कृष्ण जगन्नाथ, करी हा विवेक रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, आनंदाचे धाम त्याचे गावू वाचे नाम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, आनंदाचे धाम त्याचे गावू वाचे नाम, विश्वाचा विश्राम रे. श्रीराम राम.
काय आश्चर्य म्हणावं, राम मंदिराच्या ठिकाणी जाऊन प्रभू श्रीराम यांच्या मूर्ती.
मूर्तीला जो पुष्पहार आम्ही अर्पण केला तोच पुष्पहार कबीर महाराजांच्या कंठी यावा.
श्रीराम
कबीर महाराज, खरोखर आपण धन्य आहात.
श्रीराम.
आपण कोणतरी थोर आहात, थोर आहात.
सगळी माझ्या रामाची लीला. माझा राम तुमचं सदैव कल्याण करे.
क्षमा करा, आम्ही आपणास ओळखू शकलो नाही.
श्रीराम.
या या आमच्या राजगादीवर तुम्ही विराजित व्हा. या राजासनी आपण विराजित व्हा.
कबीर केवळ रामाचा राज आहे.
काय?
हे राज सिंहासन आपल्याला शोभा देत.
पण
या सिंहासनाचा मला मोह नाही. रामाची सेवा, राम नाम मुखी घेऊन या जनतेची सेवा हेच माझ्यासाठी श्रेष्ठ आसन होय. तेव्हा मला पारितोषिकच द्यायचं असेल, एकच विनंती माझी, या काशीत राम नामाचा प्रसार व्हावा, प्रत्येकाच्या मुखी राम नाम यावं, हेच या कबीराची इच्छा.
हा बोला ना, कोणती विनंती? निश्चितच निश्चितच प्रत्येकाच्या मुखी राम नाम ही आम्ही आमच्याकडून.
शरीर चालवा मी समाधानी. राम नामाची गोडी प्रत्येकाच्या अंतर्यामी लावा आणि राम नाम मुखी घेऊन तुमच्या जीवनाचं सार्थक करा.
कबीर महाराज, आपला आशीर्वाद सदैव या राजा.
माझा मंगलमय आशीर्वाद सदैव तुमच्या पाठी.
राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम राजा राम राजा राम.
श्री राम राम राम.
जय श्रीराम. खरोखरच राम मंदिराच्या ठिकाणी जाऊन जे राम दर्शन आम्हाला घडलं नाही असं वाटतंय, त्याचं रामदर्शन प्रत्यक्षरित्या या काशीच्या राज दरबारी घडल्याचा मनोभास आमच्या अंतरंगी होऊ लागला. खरोखरच धन्यता वाटली. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
उस कबीर को ढूंढते ढूंढते यहां तक आ पहुंचा हूं.
बादशाह,
दरबार में मेरे कदम पड़े, लेकिन राधे कौन राधे?
कोण बादशाह? आपली पावलं या काशीच्या राज दरबारापर्यंत यावीत, यावं. आपलं स्वागत आहे या अतिथी आसनी.
शुक्रिया अदा करता हूं आपको, लेकिन मैं यहाँ पे जो आया हूं वो बैठने के लिए नहीं.
हा काय कोण अशा मोठ्या महत्वाकांक्षेनं या काशीच्या राज दरबारी आपण आलात?
एक ही वजह है इसकी.
कोणती वत?
सुना कबीर आपके पास है तो फिर हो गया मेरा काम.
निश्चितच. काय
कबीर मेरे हवाले करो.
आपल्या बोलण्याने आमच्या मनात संशय वाढू लागला. बादशाह, कबीर यांची मागणी आपण का म्हणून करताय?
एक ही वजह है इसकी, कबीर नए धर्म की स्थापना कर रहा है और ऐसा हो गया तो हमारा राज चला जाएगा, इसलिए कबीर किसी भी हालत में मुझे चाहिए.
नाही नाही बादशाह, आपला काहीतरी गैरसमज होतोय.
नहीं,
धर्माचा प्रसार करणारे कबीर कधी अधर्म करू शकत नाही.
हरगिज नहीं. कबीर मुझे किसी भी हालत में चाहिए. कबीर मुझे नहीं मिला तो आपके दरबार में आग लगा दूंगा.
बादशाह, मुखातील शब्द मुखात ठेवा. आतापर्यंत आपल्याशी आम्ही मानाने वागलो, मानाने बोललो, पण तो जर का मान तुम्हाला टिकून ठेवता येत नसेल तर आम्हाला तरी असं वाटू लागलं तुमच्या अस्तित्वाला कुठेतरी धोका निर्माण झाला आणि म्हणून या काशीच्या राजदरबारी आपण आला.
राजा रुकिए, तमीज आप मुझे मत सिखाओ. तमीज क्या है ये बादशाह को पता है. मेरी बात नहीं मानी तो आपका सिर कटवा के कबीर को आपके सामने से मैं लेके जाऊंगा.
बादशाह, संपला समाचार. ही तुमची कृती एखाद्या भेकडाप्रमाणे आम्हाला वाटू लागली आणि म्हणूनच स्व अस्तित्वासाठी जर का तुम्ही इथपर्यंत आला असाल तर तुम्हाला नष्ट करण्यासाठी हा राजा वीरसिंह आपल्या नेत्रासमोर आहे. नष्ट करीन कंठ छेदिन मी तुझा रे भेकडा, नष्ट करीन कंठ छेदिन मी तुझा रे भेकडा, नष्ट करीन कंठ छेद तुझा रे भेकडा.
हमें भी देखना है. इस तरह से आप
वैरी तू मातला, वैरी म्हणून माझ्या नेत्रासमोर उभे राहिला.
राजा कबीर मुझे चाहिए.
वैरी तू,
वैरी तू,
कबीर नहीं मिला,
वैरी तू, वैरी
वैरी तू,
यहां से किसी तरह कबीर को लेके जाऊंगा.
तू मातला, क्रूर कपटी अधमा, क्रूर कपटी, क्रूर कपटी, क्रूर कपटी अधमा, नष्ट करीन कंठ छेद मी तुझा रे भेकडा, नष्ट करीन कंठ छेद तुझा रे भेकडा, नष्ट करीन कंठ छेद मी तुझा रे भेकडा. या समयी देईन तुझा, या समयी, या समयी,
या समयी या
राजा
या समयी देईन तुझा नरकांती यातना, नष्ट करीन कंठ छेदन मी तुझा रे भेकडा, नष्ट करीन, नष्ट करीन, नष्ट करीन.
अभी भी आपको मौका दे रहा हूं मैं.
या
आहा, भावंतरीचे हवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हवे जसे जुई फूल, स्वतःच्या हालाच भूल
आओ देखते.
विचार करा म्हणतो.
रे, तुझे नाम आज सूर भारावले. आहा, नको झाट झिपया विना, नको भिन्न राग, नको झाट झिपया विना, नको भिन्न राग, झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला येते आहे जाग, तुझे नाम आज सूर भारावले.
राजा रुकिए,
काय झाला, विचार बदलला की काय?
बादशाह से आएगा, जरूर आऊंगा, आते वक्त ऐसा आऊंगा, कबीर को देखकर ही जाऊंगा.
बादशाह नाही नाही, बादशाह म्हणजे सामान्य नव्हे. यांच्या शक्तीची जाणीव मला सुद्धा आहे. कबीर यांच्या बाबतीत काय घडवितील सांगता येत नाही. मग यांचा तो कुटील धाव हाडून पाडून करण्यासाठी राजा वीरसिंह आपल्या माघारी आहे, आपल्या माघारी.
बादशाह.
कौन? पंडित जी?
हॅलो हॅलो हॅलो, नाट्यरसिको, सुभाष ठाकूर, सुभाष ठाकूर. कबीर तुम्हाला तसा मिळणार नाही. तो तो कुठं आहे काय हे मला माहित आहे.
तो फिर आपको मालूम है कहाँ है?
फक्त एक काम करा, तुमचा माणूस माझ्या बरोबर द्या.
क्या करूं बोले? हमारा सिर्फ आदमी चाहिए,
हा हा हा, एक माणूस द्या.
तो देर किस बात की?
बोलवा
कौन है उधर शेख तकी? जल से दरबार में हो।
हुकुम मेरे आका.
अकेले ही? कबीर कहाँ है?
ये शेख तकी कबीर के पास गया. कबीर हमारे साथ नहीं आ रहा है.
बड़ी बड़ी बातें मत बताओ, कबीर कहाँ है वो बताओ. क्या हुआ कबीर का?
कबीर दरबार में नहीं आ सकता,
क्यों आ नहीं सकता है?
नहीं आ सकता.
क्यों?
हमारे साथ वो कबीर नहीं आ सकता है.
क्या हो पंडित?
बादशाह.
पंडित जी, ये काम का नहीं है, ये आदमी आपको चलेगा, ये आदमी काम का ही नहीं है.
हा कामाचा जरी नस बघतो आता,
ये कौन?
हा जरी कामाचा नसला तरी पंडिताला माहित आहे याच्याकडून कसं काम करून घ्यायचं.
क्या करोगे?
माझं डोकं आहे, करून घेईन मी.
आपको ये चल सकता है, चल सकता है ये आपको.
हो हो, याला सांगा,
ए शेख तकी सुनो, ये जैसा जैसा बोलेगा
हा असं करायला सांगा.
वैसा वैसा तुमको करना है. जो कहेंगे, जो बोलेंगे वैसा तुम करो.
जैसा आपका हुक्म.
मग बादशाह, हा जर तुमचा माणूस माझ्या बरोबर देत आहात तर कबीराला घेऊन दरबार येतो.
जाओ. कबीर किसी भी हालत में कबीर मुझे चाहिए. कबीर, कबीर, कबीर मुझे चाहिए.
नूरले हृदयच झाले मुक्तिधाम मुक्ती.
हा हा बसलाय ना तोच कबीर आहे. तो बसतोय, बसू दे, तुम्ही घबरा. ए कबीरा, ए कबीरा, हट हट.
श्रीराम
पुन्हा रामाला मध्ये आणू नको.
श्रीराम.
ए पुन्हा पुन्हा रामाला मध्ये आणू नको.
राम नामाला मी तल्लीन असताना पंडित आमच्या ध्यानाचं विसर्जन का केलं?
हा, याला कारण आहे.
या बसा राम नामात तुम्ही तल्लीन व्हा.
बसू नको. तुला बादशाला बोलविलाय. चल, हा पहा बादशाचा माणूस आलाय.
श्रीराम. राम आज्ञा झाल्याशिवाय कबीर कुठेही जात नाही.
काय
जाऊन सांगा तुमच्या बादशाला, मी केवळ रामाचा दास आहे, बादशाचा मी दास नव्हे.
ऐकणार नाही? शाबास.
माझी राम आज्ञा ज्या दिवशी होईल कबीर स्वतःहून बादशाच्या दरबारी.
ए, हा असा ऐकणारा नाही. हेच याला, हेच हेच याला.
श्रीराम राम राम.
हो हो रिक्षाला हो त्याला,
हाती बघून भाव खुळा, हाती बघून हाती बघून हाती बघून स्वभाव खुळा, देवा दया देवा दया देवा दया.
हो त्याला.
हाती बघून स्वभाव खुळा, हाती बघून हाती बघून हाती बघून भाव खुळा, देवा दया देवा दया देवा दया.
उठव त्याला. हा, ऐकणार नाही, ऐकणार नाही. हा,
दिसे मार्ग हा भयान, केवळ तू एक जाण.
हा,
दिसे मार्ग दिसे मार्ग दिसे मार्ग हा भयान, केवळ तू एक जाण, केवळ तू एक जाण, केवळ तू एक जाण.
हा, हा.
देवा दयाळा देवा दयाळा देवा दयाळा.
इकडं.
हाती बघून भाव खुळा, हाती बघून हाती बघून हाती बघून स्वभाव खुळा, देवा दयाळा देवा दयाळा देवा दयाळा.
काय?
दिसे मार्ग हा भयान, केवळ तू एक जाण. दिसे मार्ग दिसे मार्ग दिसे मार्ग हा भयान, केवळ तू एक जाण, केवळ तू एक जाण, केवळ तू एक जाण.
हा,
देवा दयाळा देवा दयाळा देवा
याला. घोड्याचा पायी बांधा.
दया देवा.
युक्तीचे टेढे डाव टाकतील आणि कबीर महाराजांच्या बाबतीत थोडासा प्रसंग निर्माण करतील या एका चिंतेत आम्ही आहोत. काय करावं काहीच कळत नाही. आवाज
राजा राजा
काय झालं शेतकरी?
महाराज घात झालाय.
अगदी भयग्रस्त स्थितीत या काशीच्या राजदरबारी आपण धाव घेतला.
घोटाळा झाला. होय राजा.
कोणसा प्रसंग निर्माण झाला आणि म्हणून आपण इथपर्यंत आलात. काय झालं?
यालाही कारण आहे. कारण
सांग सांग काय झालं?
आम्ही आमच्या नेत्रांनी पाहिलं.
काय पाहिला?
अ बादशाची माणसं कबीर महाराजांना घेऊन गेली.
काय?
हो ना.
ज्या गोष्टीची भीती आम्हाला होती, कबीर महाराजांवर संकट निर्माण होईल या गोष्टीची चिंता आम्हाला असताना तीच भीती सत्यात उतरवू लागली.
हो ना.
बादशाची माणसं आली आणि कबीर महाराजांना घेऊन गेली. नाही नाही, कबीर महाराजांची सुटका करणं हे पर्यायानं राजकर्ता म्हणून माझं कर्तव्य होय.
हो ना, त्यांना वाचवले पाहिजे.
पण बादशाह कुठे?
राजानो, आता घेऊन त्याच्या अगोदर सुद्धा त्यांनी खूप असे प्रयत्न केले, पण आम्ही त्यांना येऊन दिलो ना. बागेत फसवले आम्ही माझ्या देवाक घेऊन
वेळोवेळी युक्तीचे टेरे डाव टाकले.
हो ना.
अखेर बादशाने डाव साधिला. कबीर महाराजांना तो घेऊन गेलाय, पण कुठल्या दिशेने गेलाय हे
हो, याच मार्गाने गेलाय.
आम्ही बघलो.
तुम्ही पाहिलात? मग चला आम्हाला दाखवा कुठल्याही दिशेने जो बादशाह गेला असेल कबीर महाराजांच्या संरक्षणासाठी जाती दिशी मी आपल्या समोर.
होय, वडील वडील घेऊन जावं. तुम्ही तुम्ही आमच्या.
सुज्ञ.